स्वागत आहे मित्रांनो किनगाव बैल बाजार व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेतकऱ्यांची मदत होण्यासाठी शेअर करायला विसरू नका. बाबा, गाव कोणतं?
कोदरी कोदरी
कोदरीचे हाव, लांबून आला. काय सांगायला जोडीची किंमत?
जोडीचे छप्पन.
छप्पन हजार.
हां छप्पन.
मागायलेत का बाबा?
मागायला पण चाळीस लाख पंचेचाळीस लाख.
बर बर, वर्षा वर्षाचे आहेत का?
हो वर्ष वर्ष.
बर, आता झुपायचं ते घेणाऱ्यानंच.
घेणार आहे ना पैसा.
वडा बरं, तेवढा आहे तर वासरं मस्त आहेत हा, खालीवरी नाहीत काय नाही. नाव काय बाबा तुमचं? दहीफळे लटपटे. मित्रांनो, सोपान तुकाराम लटपटे या बाबाचे हे बैल आहेत. छप्पन हजार किंमत सांगालेत, चाळीस पंचेचाळीसला मागत आहेत म्हण. बाबा, आपली काय आशा आहे?
देवा म्हणलं बावन्न बावन्न
बावनला, पन्नास बावनला. नंबर सांगा तुमचा.
मला सांगायचं नाही मोबाईल नंबर.
बरं बरं बरं, चालते. गाव तुमचं कोदरीचे हाव.
कोदरी.
कोदरी गावात नाव काय म्हणलं तुमचं?
सोपान तुकाराम लटपटे.
सोपान लटपटे मामा म्हणून विचारायचं कुणाला जर घ्यायचं असेल तर गावात आल्यास. हां चालते बाबा, चांगले आहेत बैल. ही कुणाचे आहेत? तुमचेच आहेत का? तुझे आहेत का भ्या?
चॅनलचं नाव काय आहे तुमच्या?
दैनिक पशु बाजार, दैनिक पशु बाजार.
हा,
ही कुणाचे आहेत?
दैनिक पैसे इंस्टाला आहे का?
पशु पशु बाजार नाही नाही, यूट्यूबला. ही कुणाचे आहेत बैल?
कुणाच्या ह्यांचेच असते, दावणीवाल्याचे आहेत.
ती बाबा तेच त्यांचं आलेलं दिसायला ते. कुणाचे आहेत तो बैल? तुमचे आहेत का? काय सांगायला भया जोडीचे? दैनिक पशु बाजार कुणाचे आहेत? तुमचे आहेत का मामा बैल?
हा, आपले बहात्तर बहात्तर.
किती सांगायला? हां, बहात्तर का? एकाचेच? दाते कसं आहे? सहा दात आहे का? मित्रांनो, चांगले बैल आलेले दिसत आहेत. कुठल्या हो मामा?
गुट्टेवाडी.
बुट्टेवाडीचे.
हा,
तीन आणलो का? व्यापारी हाव?
नाही नाही, घरचे आहे. एकच आहे, एकच आहे.
घरचे आहेत का? एकच आहे अलीकडचं आपलं हे काळं.
हा, हम्म.
काय सांगायला किंमत?
त्याचे पंचावन्न हजार रुपये
पंचावन्न हजार रुपये. मागला येईल का?
मागायला सर.
झुपलेला आहे का?
झोपलेला आहे.
कितीला मागायले तर?
आता तसं कमी जास्त आता बाजार आहे, आता चालू नाही.
हां बर बर, आपल्याला किती पस्तर द्यायचं आहे?
येऊ कमी जास्त करू का?
नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस दहा सोळा छत्तीस छत्तीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस दहा सोळा छत्तीस. गाव तुमचं?
गुट्टेवाडी.
गुट्टेवाडी. नाव?
विठ्ठल बाबरा गुट्टे.
विठ्ठल बाबूराव गुट्टे. एक आहे बैल, आदत आहे का?
हां, दोन दात.
दोन दात झाला आहे मित्रांनो. घ्यायचा असेल तर मामाशी संपर्क साधून घेऊ शकता. बैल बघून घ्या, चांगला आहे वासरू, दोन दात आहे म्हणा.
ही जोड आहे मित्रांनो, त्यांचा नाही म्हणत आहेत. काय काय सांगितले जोडीचे?
एकदा
एक लाख दहा हजार. दाती कसे आहेत?
आता दोन
आदत बी आहे. आदत कोणता आहे आदत?
आता ती आहे ते दोन आहे.
ते दोन दात आहे. एक दहा. झुपलेले आहेत का? गाडीला ते सगळे चालतात का?
सगळे कामाला लावून घ्या.
नाव सांगा तुमचं.
संगमेश्वर मुस्तापूर.
संतोष
संगमेश्वर मुस्तापूर.
संगमेश्वर मुस्तापुरे, गाव
माळापूर.
माळाकोळी. नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस चोपन्न वीस चोपन्न वीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस चोपन्न वीस. मित्रांनो, घ्यायचे असतील तर वासरं चांगले दिसत आहेत, तर भैयाशी संपर्क साधा. झुपलेले आहेत म्हण वासरं, कलर पण चांगला आहे, किंमत जास्त सांगितलेली नाही, शेतकरी दिसत आहे. एक दहा सांगितलेली आहे. घेताना एक पंच्याऐंशी नव्वदपर्यंत चांगले आहेत गोरे मित्रांनो. हे जांभळ्या कलरचे दिसत आहेत इथं गोरे. पाय वगैरे व्यवस्थित बघा आधी. बाबा सर काय की थोडं काय सांगितली काका किंमत? हा एक पंधरा. झुपलेले आहेत का? दाती कसे आहेत? आदत आहेत दोन्ही बी. बघू जरा दात दाखवू देतेत का? हा आदत आहे, कवळे आहेत की. ते दोन दात झालाय.
ते दुसरं झालाय.
एक पंधरा सांगायला. मागायलेत का? केवढ्याला मागायले तर
पंच्याण्णव लाखाला
तुम्हाला कितीपर्यंत? एक पाच पर्यंत द्यायचेत. फोन नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस एकवीस अकरा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस एकवीस अकरा. नाव तुमचं?
रावसाहेब निवृत्ती घुगे, माळापुरी.
माळाकोळीचे सा बाबासाहेब निवृत्ती घुगे.
रावसाहेब निवृत्ती घुगे.
हा
रावसाहेब निवृत्ती घुगे.
रावसाहेब निवृत्ती घुगे, माळाकोळी. झुपलेले आहेत का गाडीला?
काय आलाय लावून घ्या.
सगळं काम करून घ्या.
ओके.
उभाट्या करतेत का त्याचं काम?
भोट्या भोट्या.
भोयट्या. बरं बरं. ते गाय आहे का बैल आहे? गाय आहे. कुणाची आहे की?
एक पंचवीस सांगायला का रे?
कुणाचा आहे गोरा? तुमचा आहे का? किती सांगायला किंमत?
ते चाळीस सांगा.
चाळीस. मागायलेत का नाही?
मागे बत्तीस तेहतीस बत्तीस.
केवढ्याला? बत्तीस तेहतीस. गाव तुमचं?
ती पळशी रे ना
झुपल्याला नाही का? झुपल्याला नाही. केवढ्यापर्यंत द्यायचं आहे मग? केवढ्यापर्यंत द्यायचं आहे?
छत्तीस सदोतीस मध्ये.
पस्तीसपर्यंत म्हणा की. नंबर सांगा तुमचा.
आदिनाथ.
एकच आणलाय का दुसरे बी आहेत? ते जोड आहे का? नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठावन्न शहाण्णव अठ्ठावन्न
त्र्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठावन्न वीस. ती बी जोड आपलाच आहे का? व्यापारी हाव. ह्याचे काय सांगायला या जोडीचे? झुपलेले आहेत काही? दाते कसे आहेत? चार चार आहे. दाखवा बरं दात.
चार व्हायले आता.
चार होईल का? बरं बरं. हा हां चार दात. सगळे कामं करतात का बैलगाडीला? ते बैलगाडीला बुजत नाहीत की?
काही काही नाही.
आवताला भुईटा करायचं काम. बर, चांगले आहेत बैल. हे कोणाचे आहेत गोरे? तुमचे आहेत का? कोणाचे आहेत बैल?
बोला.
काय सांगायला किंमत?
त्याची एक पाच हो.
एक छोटा एक मोठा दिसायला की.
हा.
दोन्ही बी आलेत का कडदाताला?
हा आले.
नाव तुमचं?
अमोल कराड.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
गाव?
चिखली.
अमोल कराड. किंमत एक पाच सांगितली. आता कामाचा काय विषय नाही, बैल दिसायलेत बक्कर. बर, नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी त्र्याहत्तर ब्याऐंशी.
कितीपर्यंत द्यायचे? पंच्याऐंशी पर्यंत?
नाही, नव्वद पर्यंत द्यायचे.
नव्वदपर्यंत लास्ट.
हो.
मित्रांनो, घ्यायचे असतील कामासाठी बैल चांगले आहेत, भयान नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. कुठला आहेस भावड्या?
हे होय, जोडवाडी.
किती सांगायलास किंमत?
याची पंचेचाळीस सांगालो.
पंचवीस का? जोडवाडीचा आहेस?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हा.
बरं, आडनाव काय तुझं?
इंगळे.
नाव?
माऊली.
वडके. ये माघारी. नंबर सांग तुझा.
नऊ अकरा अकरा एकावन्न पंच्याण्णव.
नव्वद अकरा अकरा एकावन्न पंच्याण्णव.